हा, सुप्रभात मित्रांनो, गुड मॉर्निंग. आज आपलं तीन दिवसाची सुट्टी होती, सॅटर्डे, संडे आणि मंडे. मस्त तीन दिवस सुट्टी आली, तर मी निघालो माझ्या गावी. मित्रांना विचारलं का राईडचा काय प्लॅन आहे का, तर त्यांच्याकडे म्हणजे त्या लोकांना सुट्टी नाही आहे. तर मग त्या लोकांचं वर्किंग असल्या कारणाने मी दोन दिवस तीन दिवस घरात बसून काय करू, तर मग मी निघालो माझ्या गावी गुढीपाडव्याच्या निमित्त. आपला गाव म्हणजे वडखळ, वडखळमधून आतमध्ये थोडा उशिरासाठी. सो आता वाशीला पोचलो ऑलमोस्ट. सकाळी लवकर निघालो, निघायचं होतं साडेचार साडेपाच वाजेपर्यंत. लेट झालं ॲज युजल, हमेशा की तरह लेट झालं. तर आता इथून आपला सुरू केलंय मी कॅमेरा. सकाळी ह्या रोडला ना म्हणजे ह्या टायमाला जास्त गर्दी नसते, पण आज टुरिस्टच्या गाड्या किती चालल्यात, म्हणजे ना लोकांना सगळ्यांना सुट्टी आहे, तर लोक बाहेर पडलेत. वाशीची खाडी आहे आणि हा नवीन रोड भेटलाय मला, म्हणजे जो ओल्ड वे आहे तो त्या साईडला काहीतरी आता डागडुगीचं काम चालू आहे आणि हा नवीन रोड आहे वाटतं त्यावरती. कारण का माहिती आहे, जुन्या रस्त्याला ना छोटा छोटा पिकअप घेतल्यानंतर खड्डे लागतात, इथे तर खड्डे नाही आहेत, पूर्ण एकदम क्लीन पॅच आहे. आणि मी मला वाटतं मी खूप टायमानंतर या रोडला आलो वाटतं. टोल आला, पहिला टोल प्लाझा आपला वाशीचा टोल प्लाझा. असे टोल घ्या ना भाई, आज तुमचा मस्त पगार सुटेल, मजबूत मजबूत गाड्या निघाल्यात. पन्नास पन्नास रुपये वाढवले तरी चालेल पर टोल मागे.